देव दिसे ठाई ठाई, भक्तिलीन भक्तापायी, सुखालाही आली याहो आनंदाचा पूर, चालला नामाचा गजर, अवघे गर्जे पंढरपूर. आषाढी एकादशीच्या निमित्तानं तमाम जनतेला c 24 तास परिवाराच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. जय जय रामकृष्ण हरी. श्री साईबाबा संस्थान शिर्डीच्या वतीनं आषाढी एकादशी हा उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं भाविकांसाठी श्री साई प्रसादालयामध्ये साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद करण्यात आला होता आणि याशिवाय कर्नाटक येथील देणगीदार साईभक्त श्री एस प्रकाश यांच्या देणगीमधनं श्री समाधी मंदिर आणि परिसरात आकर्षक फुलांची सजावट देखील करण्यात आली होती. आषाढ शुक्ल 11 शके 1947 आषाढी एकादशी हा दिवस श्री साईबाबांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. साईबाबांनी त्यांचे भक्त दासगणू यांना विठ्ठलाच्या रूपामध्ये दर्शन दिलं होतं. बाबांच्या काळात हा उत्सव द्वारकामाई मंदिरामध्ये साजरा करण्यात येत होता. परंपरेनुसार हा उत्सव आजही साजरा केला जातो. दुपारच्या आरतीच्या वेळी विठ्ठल भगवानांचा फोटो समाधी चौथऱ्यावरती ठेवण्यात आला. त्यानंतर धूप आरतीच्या वेळी श्री विठ्ठलाची मराठी आरती गायली जाईल. या दिवसाचं औचित्य साधून संस्थानं विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील केलं होतं. रात्री 8 ते 9 या वेळेत मंदिर कर्मचारी संभाजी तुरकणे यांचा कीर्तन कार्यक्रम संपन्न झालाय. रात्री 9:15 वाजता श्रींची पालखी शिर्डी गावामधनं मिरवणूक काढण्यात आली आहे. पालखी समाधी मंदिरामध्ये परत आल्यानंतर श्रींची शेजारती झाली. आषाढी एकादशी निमित्तानं श्री साई प्रसादालयामध्ये आयोजित साबुदाणा खिचडी महाप्रसादामध्ये सुमारे 45,000 भाविकांनी हा प्रसाद ग्रहण केलाय, तर 21,690 भाविकांनी अन्न पाकिटांचा लाभ घेतलाय. यासाठी संस्थांनं 64 पोते साबुदाणा, 42 पोते शेंगदाणे, 700 किलो शेंगदाणा तेल आणि सुमारे 2700 किलो बटाटे यासह अनेक साहित्याचा वापर देखील केला. पंढरीनाथ पगार, c 24 taas, Shirdi. Miss होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.